शाहुवाडी तालुक्यातील पणुंद्रे म्हाळसवडे ग्रुप ग्रामपंचायतीनं म्हाळसवडे हद्दीतील गट नंबर 83 मधील ऑस्ट्रेलियन बाभूळ जातीच्या झाडांचा शासन नियमानुसार लिलाव केला होता. मात्र ठेकेदारानं जादा झाडांची तोड केली आहे. विना परवाना तोडलेल्या झाडांबद्दल ग्रामपंचायतीनं ठेकेदाराला नोटीस देऊन वनविभागाला पत्र दिलंय. तोडलेल्या झाडांचा पंचनामा करून वनविभागाच्या वतीनं ठेकेदाराकडून दंड आकारला जाणार आहे. तरीही काही विघ्न संतोषी लोक आणि संघटना गावची नाहक बदनामी करतायत. त्यामुळे बदनामी करणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीचं निवेदन सरपंच सुनील कांबळे यांनी तहसीलदारांना दिलंय. शाहुवाडी तालुक्यातील म्हाळसवडे गावातील गट नंबर 83 मधील ऑस्ट्रेलियन बाभूळ झाडांची विरळणीकरणाचा लिलाव शासन निर्णयानुसार ठेकेदार अबू ताहेर ताकीलदार यांना दिला होता. वन विभागानं झाडांचा पंचनामा करून त्याची किंमत 2,90,000 रुपये ठरवली होती. ठेकेदारानं 2,90,000 ग्रामपंचायतीकडे भरले, पण ठेकेदारानं गट नंबर 83 व्यतिरिक्त अन्य गट नंबरमधील झाडं तोडली आहेत. विना परवाना तोडलेल्या झाडांबद्दल ग्रामपंचायतीनं ठेकेदाराला नोटीस देऊन वन विभागाला पत्र दिलंय. तोडलेल्या झाडांचा पंचनामा करून वन विभाग ठेकेदाराला दंड आकारणार आहे. तरीही काही विघ्नसंतोषी लोक आणि संघटना गावची नाहक बदनामी करतायत. तहसील कार्यालयानं बदनामी करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्याकडे करण्यात आली आहे. निवेदनावर सरपंच सुनील कांबळे, तुकाराम पाटील, प्रकाश काळे, माजी सभापती ज्ञानदेव कांबळे, मारुती खोत, संकेत गुरव, बबन कंक, विलास पाटील यांच्या सह्या आहेत.